maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या रामपूर येथील सरपंचाकडून महिलेचा विनयभंग, तर प्रकरण दाबण्यासाठी गावपुढाऱ्यांनी प्रकरणात हस्तक्षेप केल्याचा आरोप. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील Nawegaon Bandh पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या रामपूर या गावातील सरपंचाकडून एका आदिवासी महिलेला घरी एकटी बघून तिचा विनयभंग केला असल्याचा प्रकार घडलाय. घडलेला प्रकार कुणालाही सांगितल्यास सरपंचाकडून पीडित महिलेला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली असल्याचं महिलेकडून सांगितलं जात आहे. तर या घटनेनंतर पीडित महिलेनं सरपंचाविरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली असून त्या तक्रारीवरून Nawegaon Bandh पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र पीडित महिलेनं सरपंचाविरोधात तक्रार दिल्यावर तक्रार का दिलीस म्हणून सदर सरपंचांना पैशाच्या बळावर काही गाव पुढाऱ्यांची मदत घेत पीडित महिलेच्या कुटुंबाला समाजाच्या बाहेर काढलं असल्याचा आरोप तक्रारदार महिलेनं केलाय. तसेच तक्रार मागे घेण्यासाठी महिलेवर व तिच्या कुटुंबावर दबाव टाकला जात असल्याचंही त्यांनी सांगितलंय. धक्कादायक बाब म्हणजे तर यात काही गाव पुढाऱ्यांकडून प्रकरण दडपण्यासाठी पत्रकारांना व पोलिसांनाही फोन कॉल्सद्वारे संपर्क केला जात असल्याची प्राथमिक माहिती मिळते. पाहूया या संदर्भातील अधिकची माहिती आणि काय घडलं ते सविस्तरपणे.
बोला, सांगा काय घडलं घटना?
मी दुकान बंद करून घरी आलो, जेवण केलं आणि ती बघण्यासाठी बाहेर निघलो सपरीत. तो आला माणूस मोटरसायकल आला कुठून, गोरेगावून कबड्डी पाहायला गेला होता तो. सायं सकाळी गेलो होतं सात एक वाजता कबड्डी पाहायला. तिकनाला आला मोटरसायकलना घरी. मी घरी एकटेच होतो, दुकान बंद करून आलो, जेवण केलं, टी व्ही पाहिन म्हणून. मग तो माणूस आमच्या घरात आला आणि तो मला पकडलं.
किती तारखेची घटना?
हे पंचवीस तारखेची घटना आहे.
वेळ?
वेळ हो एक दीड वाजता आहे.
अच्छा, त्यावेळेस घरी कोण नव्हतं?
घरी कोणीच नव्हतं, आजूबाजूला पण कोणीच नव्हतं घरी.
काय घडला?
ते आलं आणि मला मागे येऊन बिलंगलं. तर त्यांना ना असे शाडी पण सोडली. मी म्हटलं सांगेन, तर तो म्हणाला कोणालाच सांगायचं नाही असं तसं म्हणत होतं मला. तो केलं आणि मी सांगेन म्हटलं तर तो म्हणाला मला कोणालाच सांगायचं नाही असं तसं म्हणत होता. सांगशील तर कोणाला बी मारून टाकीन असं म्हणायचं.
धमकी दिली.
हो, धमकी दिलं त्यांना.
अच्छा, तो काय कोणता काम करतोय तो माणूस आला तो?
कोण? तो सरपंच आहे.
ह्या तुमच्या गावचा सरपंच?
हो, रामपुरीचा सरपंच आहे तो, तीन गावचा सरपंच आहे
तीन गावाचा.
अच्छा, तर मग त्यानंतर अं, पुढं काय घडलं नेमकं मग त्यानंतर प्रकार घडल्याच्या नंतर?
तो. मग मी इकडं बाहेर निघलो, तो पण निघला ना, मग इकनाल गेलं तर ह्या आईना पाहितलं ना त्याला वावरातून जाताना.
कशाने पाय पाय आला होता का?
हो, तिकनाल म्हणजे पायी आला असेल मोटरसायकलला, तो गोरेगावून आला.
त्याची पांटी लगा ठीक आहे.
मग तो इकडं घरी आला असेल, पायी पायी आला.
पाय पाय आला होता पंचवीस तारखेला.
हो, पंचवीस तारखेला.
अच्छा काकाजी नमस्कार.
नमस्कार.
अ, क- अगोदर आपला परिचय सांगा.
माझे नाव रामकृष्ण हरिश्चंद्र इसार, मुक्काम रामपुरी. मी या गावचे पोलीस पाटील आहोत.
साहेब, तुमच्या गावी अ, काही दिवसा अगोदर एक प्रकरण घडला होता.
हो.
अ, सरपंच सरपंच हा गावातला प्रमुख एक भूमिका बजावणारा व्यक्ती असतो. त्या सरपंचाने एका आदिवासी महिलेवर अनैतिक संबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला होता. त्या संदर्भात त्या महिलेने संबंधित पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. मात्र कुठेतरी तुमच्या गाव गावकरी जे पुढारी आहेत त्यांनी हा कुठेतरी सरपंच पद अ, वाचला पाहिजे म्हणून संबंधित अ, पोलीस कर्मचाऱ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कुठेतरी अ, तो विषय अजूनही अ, दाबला गेला आहे. काय सांगणार आहात?
पहा, गोष्ट अशी आहे की ही घटना आहे पंचवीस तारखेची सर. आता पंचवीस तारखेला यांनी एफ आय आर दर्ज करण्याकरिता ते स्वतः पोलीस नवेगावबांध पोलीस स्टेशनला गेले. आता त्या मग नंतर मी त्यांना विचारलो की भाषा तुम्ही गेल्या होत्या का? म्हणाले हो, एफ आय आर दर्ज झाली. आणि एफ आय आर the दर्ज झाल्यानंतर पुन्हा कडून चुकलं तिथं की भाई एफ आय आर दर्ज झालेली नाही.
तर काय सांगणार आहात? हा बघा, तुमचा रामपुरी आणि अजून दोन गावं असे आहेत की या तीन गावाचा सरपंच म्हणून हा एक सरपंच आहे. त्याने आज एका महिलेवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, तर कुठंतरी एका सरपंचाची प्रतिमा निली म्हणजे मिलीन होत आहे. तर काय सांगाल, कुठंतरी सरपंच पद त्याचा हातून गेल, म्हणजे त्याच्या हाती राहायला नको, किंवा जर राहिला तर पुढे जाऊन सरपंच पदाचा गैरफायदा घेत अजून दुसऱ्या महिलेवर अन्याय अत्याचार करू शकतो का?
हो, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे सर. ही गोष्ट एक लज्जास्पद आहे, कारण ही गोष्ट जो सरपंच म्हटला तर गट ग्रामपंचायतचा प्रमुख माणूस असतो, प्रत्ये प्रथम नागरिक असतो आणि प्रथम नागरिक जर अशा प्रकारचे कृत्य गावामध्ये घडत असेल तर त्या गावाचा विकास काय होणार आणि काय साध्य करून घेणार ते सरपंच? अशा सरपंचाला त्या पदावर तर त्यांनी स्वतःहून एक आपल्या प्रतिमेला काळीमा फासणारी एक गोष्ट समजून त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे होता सरपंच पदाचा, असा माझा वैयक्तिक मत आहे.
तुम्ही आता स्वतः आता तुम्ही स्वतः पोलीस पाटील आहात ह्या गावचे, तर पोलीस पाटील ह्या गा- पोलीस पाटील असल्याच्या नात्याने तुम्ही काय सांगणार आहात?
मी तर एवढे म्हणू शकतो की सरपंचावर कठोर ती कारवाई होण्यात होण्यास व्हावी किंवा या का का या प्रकरणामध्ये काही दिरंगाई व्हायला नको पाहिजे.
किंवा दिरंगाई नको.